पैलवान औंढा नागनाथ आणि लखन पैलवान शिकाची वाडी नांदेड जिल्हा. कुस्ती बाहेर जर गेली तर दिली जाणार नाही. कुस्ती नाही, दावा नाही. जेना खाजाबाईने निर्णय घेतला ते दोघांना मान्य आणि गावकऱ्याला मान्य. टाळ्या करावं एकदा, टाळ्या टाळ्या टाळ्या. प्रेक्षकाच्या मागणीनुसार मैदानातल्या दोन्ही कुस्त्या लागलेल्या आहेत. शाबास. खेमेडावची पकड सचिन धरलेली आहे. वजनाला सचिन जास्त आहे तर अनुभवाला लखन जास्त आहे. नंबर एक चे चला पैलवान लवकर लवकर. नंबर एक चे सर्व पैलवान मैदानात या. शाबास शाबास. गर गर गर. ओ दत्तात्रेय व्यायामशाळा वाडी पुयड प्रभाकर गजानन कदम वस्तादचा पट्टा लखन. त्या खालचा स्वप्नील गुट्टेचा छोटा बंधू सराव करतो राजूरला. येणार कुस्ती कोच तानाजी नरके सरचा पट्टा. मैदानामध्ये आल्यानंतर तुमचं एक नंबर वाले मेळ होणार आहे. तुम्ही मैदानात या. बारा पैलवान. मालेगावला ही कुस्ती पै दहा हजार रुपये झालेली आहे. भैरवनाथ आईस्क्रीम सेंटर औंढा नागनाथचे महाराज यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस. डाऊन झालेली बॅटरी परत एकदा चार्ज झाली. शाबास. हो लक्ष्मण आणि सचिन, तिकडे लक्ष्मण आणि कृष्णा. सीएल सूर्याचा लक्ष्मण घुगे तर कृष्णा वैद्य परभणी. गोकुळ लोखंडेचा पट्टा तर विशाल व्यायामशाळा सराव करणारा लक्ष्मण भरत चौधरी वस्तादचा पट्टा.
शाबास. हो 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 कब्जा घेतलेला आहे कृष्णानं. नंबर एक चे सगळे या मैदानात आल्यानंतर ते सांगणार कोणाच्या कोणासोबत आहे. या लवकर. आणि मैदानामध्ये अरे कपडे ओके डायरेक्ट याच्यावर लगेच लागणार कुस्त्या. हा तयारीतच या पैलवान, या लंगोट लावूनच या. नंबर एक ते बारा पैलवान. शाबास शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. पिंपळदरीची ग्रामस्थ मंडळी म्हणायत आमचे पैसे फिटले, लावलेले लावलेले. हा कुस्तीत पाहती कशी कुस्ती व्हायली. हा चला लवकर, बारा पैलवान नंबर एक चे या. शाबास शाबास, वा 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 वा. जमाना बरं का, उचल उचल म्हणता म्हणता आजूबाजूच्याला उचलून टाकसाल. आ हा भगवा राहिलेला अर्धा जयघोष. झोपलेले एकदा जागी व्हा आणि बजरंग बलीचा जयघोष करायचाय. बोला बजरंग बली की. अर्धे जे म्हणजे नाही पा, अर्धे दोन्ही हात वर करून जे म्हणायचं. जर कोणी जे म्हणलं नाही तर पुढच्या जन्मात देव जीभ देणार नाही जीभ. बोला बजरंग बली की. वा एकांशीवाली महाराज की. दिला का आनंदराव ठोंबरे असतात. पाच मिनिटाचा टायमिंग, पाच मिनिटाचा. अजून नंबराच्या कुस्त्या बाकी येतात. हा शांतता शांतता. हा हा आता साहेब आहे तिथं. शाबास. सवारी डाव बंद आहे. ओके सांगितलं, सवारी सवारी डाव. सर्व पैलवान लक्षात असू द्या. हा शाबास. हो हो नंबर एक चे सर्व पैलवान मैदानात या. नंबर एक हो. टाळ्या टाळ्या टाळ्या. नंबर एक वाले शेवटचा पुकार देते. अनिल जाधव, महबूब वासिम, हनुमान नांदेड, रवी वासिम, अच्युत टरके, स्वप्नील निशाणा, अनिल जाधव, गोपाळ वासिम, शेख खाजा परभणी हे सर्व पैलवान एका मिनिटाच्या आत मैदानात या, नाहीतर जी पहिली जोडी येईल ती शेवटची लावण्यात येईल. हा शाबास. हो, दत्तात्रय व्यायामशाळा सराव करतो. लखन पैलवान गजानन भैया प्रभाकर कदम. प्रेक्षकाच्या निर्णयानुसार कुस्ती निकालीच होणार आहे. टाळ्या करा आता प्रेक्षक. वा. नंबर एक चे शेवटचा पुकार देतोय. आले तर या, नाही तर मैदानात जे येईल त्याची शेवटची कुस्ती धरली जाईल. राजू आलेला आहे. चला राजू नांदेडचा आलेला आहे. एक नंबरचे सर्व पैलवान चला आदित्य मोरे, स्वप्नील, गजानन भोयर, माऊली परभणी, महबूब वासिम. एक नंबरचे बारा पैलवान. हो हो, एक नंबरचे राजे संभाजी तालमीची लहान पैलवानची गाडी निघत आहे, गाडीकडे जावा. अच्युत टरके, अनिल जाधव, हनुमान नांदेड, माऊली परभणी, शेख खाजा, राजू निळा, आदित्य मोरे, महबूब वासिम. एक नंबरचे सर्व पैलवान या. महबूब आलेला आहे, राजू आलेला आहे, तिकडं माऊली आलेला आहे. चल आदित्य, चल स्वप्नील, चल रवी.
रवी वासिम चल लवकर. मदत आल्यावर कळेल कोणाची कोणासोबत आहे. शाबास, पंचाचा निर्णय अंतिम असेल.
मध्ये घ्या, मध्ये मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये.
टाळ्या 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 टाळ्या. हा बोला. कुस्ती तिप्पट झाली तरच बक्षीस आहे, नाही तर साखर फुटाणे आणि गुलाल. हा शांतता शांतता. चला एक नंबरचे सर्व पैलवान चला. अच्युत टरके, स्वप्नील सावळे, गजानन भोयर, आदित्य मोरे, चला लवकर.
संपर्क येऊ आता. खाजा के लिस्की है किरड़.
चला पैलवान.
कृष्णा कुठं गेला? कृष्णा कुठं गेला?
शाबास. कुस्ती सम्राट गजानन भोयर, चोपन माळेगाव केसरी अच्युत टरके, स्वप्नील सावळे, निशाणा. रवी वासिम. एक नंबरचे
हा संपले जाय.
खाजा पैलवान परभणी, हनुमान पैलवान किवळा, गजानन भोयर हिंगोली देवठाणा. शांतता शांतता. स्वप्नील सावळे निशाणा.
स्वप्नील सावळे आला का स्वप्नील? शाबास. हो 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 हो, शाबास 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 शाबास. बच गयो. टाळ्या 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 टाळ्या. स्वप्नील, अकरा पैलवान आले, तुझ्यामुळे थांबविले. स्वप्नील सावळे. चला भोंगरे साहेब आणि खाजाबाई, आता निर्णय घ्या. सगळे पैलवान आले, मोठाले पैलवान आहेत, अंग गरम करून आलेले आहेत. स्वप्नील सावळे लवकर यायचं. स्वप्नील सावळे.